नमस्कार नमस्कार मित्रांनो, आपण आज बघत आहोत मनपसंत चॅनलवरील नारायनवाडी या गावामध्ये मुलाखत घेत आहोत. हे बघा, हे आहे नारायनवाडी गावाचा परिसर. ही या ठिकाणी जिल्हा परिषद शाळा दिसत आहे तुम्हाला आणि हे गावाचे रस्ते. तर आपण या ठिकाणी थोडक्यात मुलाखत घेणार आहोत की या गावाने मतदानावरती बहिष्कार टाकलेला आहे. आपण थोडक्यात गावातील जे लोक आहेत यांची थोडक्यात माहिती घेऊया की मतदानावरती बहिष्कार का टाकलेला आहे. आपण बघूयात, हे मामा आहेत इथं. मामा, कशामुळे नेमका मतदानावरती बहिष्कार आहे तुमचा?
रस्त्यामुळे आणि कशामुळे?
किती वर्ष झालं रस्ते नाही येत तुम्हाला?
20 वर्ष.
20 वर्षापासून. मग तुमची काय अपेक्षा आहे, कोणतं सरकार लागायला पाहिजे किंवा सरकारने काय द्यायला पाहिजे तुम्हाला?
सरकारवर काय करायचं? आम्हाला फक्त रस्ता पाहिजे, सरकार कोणता लागू होय.
ओके, म्हणजे कुठलंही सरकार आलं तरी रस्ता पाहिजे फक्त.
आम्हाला फक्त रस्ता पाहिजे, सरकारचं घेणं देणं नाही.
बर, ठीक आहे.
बोलता यायचं नाही उगाच.
तर आपण आता या बाबांना विचारू. बाबा, तुमच्या गावात मतदानावर बहिष्कार टाकलाय, नेमकं तुम्हाला काय वाटतं, काय पाहिजे?
रस्ता पाहिजे आम्हाला, रस्त्याची सोयीच नाही आमची.
रस्ता पाहिजे. आणखी दुसरं काय काय पाहिजे?
दुसरं काय पाहिजे, किती अनेक पाहिजे, पण काय उपयोग आहे, रस्ता पाहिजे आम्हाला.
आवाज येत नाही तुमचा.
आवाज येत नाही, रस्ता पाहिजे साहेब आम्हाला.
हा, रस्ता पाहिजे, बरोबर, ओके.
हो.
तर या ठिकाणी अनेक तरुण मुलं पण आहेत, आपण यांना विचारू. दादा, नाव काय तुमचं?
महादेव मोरे.
महादेव मोरे. कशामुळे तुमच्या गावात मतदानावर बहिष्कार आहे?
रस्त्यामुळं.
रस्त्यामुळं. फक्त रस्ता हेच प्रश्न आहे का दुसऱ्या आणखी कुठल्या समस्या आहेत गावाच्या?
रस्ता आहे, पाणी आहे.
रस्ता आहे, पाणी आहे. ओके, ठीक आहे. तर बघा, आपण आता यांना विचारू की यांच्या काय अडचणी आहेत गावामध्ये, कशामुळे मतदानावर बहिष्कार आहे? बरं,
काय रस्ता नाही, पाणी नाही प्यायला गावाला.
पाणी पण नाही प्यायला. मग सध्या गावाले पाणी कुठून आणतात?
हा, टँकर लावलं, कावा येतं कावा नाही येत, 4-4 दिवसाला.
अच्छा, कधी कधी टँकर पण येत नाही, म्हणजे पाणी शेंदून वगैरे आणतात विहिरीतून.
हा.
ओके. एकंदरीत बघा, आपण गावाचा रिपोर्ट घेतला असता गावामध्ये रस्ता आणि पाण्याच्या अडचणी असल्यामुळं संपूर्ण गावाने या मतदानावरती बहिष्कार टाकलेला आहे.